नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. आज तारीख आहे सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. आता वाजलेत पावणे नऊ वाजलेत. आता आईनं नाश्ता केला आहे. नाश्ता बघा काय केला आहे.
त्या कागदात काय का
कुठल्या पिशव्या यावे
किती कचरा आत्ता लोटलोय आणि एवढा कचरा आला.
बघ की सगळं
तुझी देवपूजा झाली नाही?
देवपूजा झालं की काय सगळी
चुकली गेली की जरा बाहेरची मांडणी.
काय पाहिजे सुपली. ही काय करायला शटर काढायला वाटतं.
आता पाणी टाकून ठेवले, पाणी टाकवायचंय.
हा कुठे आंघोळ करणार आहे ते व्हय?
आंघोळ करणार होतो, काल नाही केलं.
कोणावर आहे? काल केलं ना.
वरी सगळं होती.
हा
बाऊजच बाऊज बली ओम.
काय पाहिजे सुपली? सुपली कुपली इकडे आहे वाटते. कचरा टुम्म भरलाय. सुपली हे धर सुपली. नाश्ता काय केलायस?
नाश्ता पोहे बनवले, पोहे.
पोहे कुठं आहे?
कढईत आहे खाली.
बनवलेस होय?
खोटं म्हणाले नाही, उगाच बनवले.
उगाच म्हणालेस होय? <laughs> मला गंडवालाय.
झुट्टा बोलते जा,
जुट्टा बोलते जुट्टा. <laughs>
झुट्टाडे मे झुट्टाडे.
ओहो लात लागला बाया. मला वाटलं केलंय.
जेवण चांगलं करतो दादा.
आणि हे हे कुठं आहे?
गेल्या दिवशी पुरी
तुला किती वेळा सांगायचं गॅस चालू असते.
ए असू दे, शिजवाले.
काय विषय झाले?
गेल्या वर्षी गेलो होतो आम्ही ते संध्याकाळी डबा भरून.
हा हा दोडकाय दोडकाय वाटते.
जरा मोठं कर गॅस, शिजू दे बाबा. चल दोन भिजत घालतो.
लय मोठा केला बघ.
जय जय संतोषी
काय शटर काढलं वाटतंय मी.
काढला आणि
होय पप्पाने. तू का बसलेला असं?
ते पण एक शटर जाड आहे हो, सगळ्यापेक्षा ते जाड आहे जास्त, ते पातळ आहे.
बाय का आई
तिन्ही शटर कमीचे हे तिन्ही पण ते राहू द्या, ते
कुठलं? ही वय ही एक शटर आहे. आणि तुझं कुठं आहे शटर? हां हे दरवाजाला अडकवलं तुझं हे आहे वे. पण तू घालत नाहीस ना कधी शटर. दोडका काय शिजते नाही आज.
दोडका शोले केलाय दोडका.
दोडका शोले मिक्स दोडका शोले केलाय सर.
हम्म सगळं मटकी.
ही पॅन्ट पॅन्ट माझ्या आहे ती
मग इथं का टाकलाय असं?
ठेवले आलं घालायचे आहे म्हणून. असं आहे तिथं. हे वाकड की की
आणि कशाचे लग्न करताय तुमची?
का
वाट लावायची दुसऱ्यांचं.
दोन दोन महिने पगार नाही त्यांनी.
दे दे ना म्हटल्यावर काय करू?
हसतंयस का खुळ्या लवड्याच्या? म्हणायचं लागते ते मला.
देईल की चार पाच
आज तारीख सात आहे.
दोन देईल की दोन तीन दिवसानं देईल बघा.
दोन महिन्याचं देणार तुला?
होय.
नाही देत बघ तू.
देतोय ग.
बघ नाही तर त्या दिवशीच काम त्याचं सोडूनच टाक तिकडं. दुसरीकडे बघ कुठं तर चांगलं.
बघ की काम कुठं आहे का. तू बघ की काम कुठं आहे का. हं? बोल की.
ग बस रे, जा. नऊ वाजले की मग जाणार आहे, त्यांच्या जायचंय मला आवरून.
बरं बरं, हे काय करायलेत पॅन्ट?
काम आवरून यायचं. ती मग जाते ती मी मागणी येणार आहे.
पॅन्टत काय तर तपसालेत.
हम्म. काढणार आहेत ते.
पॅन्ट काढणार आहेत व्हय, जायचं आहे ना का वर्ष सरायचं ना एकाचं.
हं. जाय नको चार माणसात थकून घ्यायचंय काय?
पाणी लय गार आहे आज पाणी. पैसे काढायलेत व्हय, मला वाटलं पॅन्टीत आणि काय काढायलेत.
तर त्याची गाडी चल कचरा टाकून ये खाली मागून जाऊन जा.
कचरा गाडी आलीच नाही, कचरा टाकायचा.
नाही तो येणार नाही नाही येत. अजून कुठंच आवाज येईना. ही पिशवी पोतं किती नाही
हम्म, गाडी आलीच नाही. नाही आली गाडी.
येणारच नाही तर कुठंच आवाज येईना झाला अजून.
आवाज कसं काय आहे ना, शनिवार आहे आज.
जाऊन टाकून येते मी खाली.
खाली कुठेतरी टाकून यायला पाहिजे तिकडं. मी आणलाय एक साबण आणलाय, ते पार्सल कालच आलेलं ना, म्हणजे म्हणलं आता कशाला फोडावं म्हणलं, आता सकाळीच फोडूया म्हणलं. हे काय हे एक ट्रेंडिंगला साबण आलाय बघा, म्हणजे इंस्टाग्रामवर ह्याच्यावर त्याच्यावर ॲडव्हर्टाईज दाखवते बघा. घर सोप म्हणून साबण आहे ह्यो. ह्यो म्हणजे अंगाला त्वचेला लावलं की त्वचा गोरी होती, चेहरा गोरा होतो असं म्हणतात बाबा. म्हणलं मागवून बघूया. दोनशे किती तर हाय वाटतं, दीडशे का किती तर रुपये हाय. ह्याच्यावर किंमत आहे दोनशे एकोणपन्नास रुपयाला ह्यो साबण. आता ह्याला आपण उघडून बघूया कसला साबण आहे काय, आणि लावून पण बघूया. थांबा उघडून बघूया कसा आहे. आता आपण उघडून बघणार आहे साबण. ठीक आहे, पार्सलमध्ये असा साबण आहे, घर सोप म्हणून साबण आहे. म्हणजे सगळीकडे ट्रेंड ट्रेंडिंगला आला आहे बघा, इंस्टाग्रामवर म्हणा, यूट्यूबवर म्हणा, सगळीकडे जी जाहिरात दाखवल्यात. म्हणून मी मागवला बघूया म्हणलं, एकदा ट्राय करून बघूया एकदा कसा आहे. आता ही जे पॅकेजिंग उघडतो मी, पॅकेजिंग असं आहे बघा. हे असं पॅकेजिंग आहे बघा. ह्याच्यात बारकासा एवढा साबण आहे आणि ह्याला पण एक प्लॅस्टिकनं असं म्हणजे पॅक केलंय ना एकदम असं. हा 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 वास तर एकदम भारी येतोय. ह्याचा आपण ट्राय करणार आहे लावून कसा इफेक्ट येतोय. हिकंड वेगळं आहे एवढं आणि हिकंड वेगळं आहे नेमकं ती म्हणजे हिकंड वेगळा साबण आहे अर्धा आणि हिकंड जरा अर्धा वेगळा साबण आहे. आता ह्यो लावून बघणार आहे. आ वास तर भारी येतोय. ह्याची पॅकेजिंग फोडतो मी. ही प्लॅस्टिकनं ही केलं का नाही, ही फोडाय पाहिजे मला पहिला.
हम्म, हे असा साबण आहे बघा. इकडं वेगळं आणि इकडं वेगळं आहे. आता हे लावून बघूया काय इफेक्ट होतोय ते. हाताला लावून बघणार आहे मी. हे दोन्ही साईड पण लावतो. ही लावतो पहिला बाजू, परत ही लावतो. हा वास तर भारी येतोय. आता सोडतो जरा, चोळून बघतो. असं जरा एक दहा सेकंद चोळायचं असं जरा, म्हणजे फरक काय पडतोय बघूया साबण लावल्यावर. बाद झालं. ते पाणी ओततो, पाणी ओतून घेतो ह्याच्यावर थोडंसं, काय फरक पडलाय ते बघूया आपण. टावेलनं पुसतो जरा, बघूया फरक दिसतोय का काय. या हाताला साबण लावलाय, फरक एवढा काय दिसत नाही. ठीक आहे, या हाताला साबण लावलाय, या हाताला नाही. हे बघा, म्हणजे एवढा काय फरक दिसत नाही. मला वाटते कंटिन्यू पंधरा दिवस लावायला पाहिजे, तेव्हा तो फरक उठून दिसेल. आता काय फरक दिसणार नाही. हा हा वास तर भारी येतोय, खमखमीत. आता कंटिन्यू पंधरा दिवस लावतो, म्हणजे पंधरा दिवसानं बघतो, कळल म्हणजे गोर होते का नाही काय.